पूर्णपणे सामान बाहेर बाहेर काढून ठेवलेलं आहे, आपण बघू शकता. ही अवस्था आहे कुप्पा येथील आरोग्य केंद्राची. कुप्पा पी एच सी अंतर्गत पूर्ण बिल्डिंग ही मोडकळीस आलेली आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी आरोग्यांनी आरोग्य कर्मचाऱ्यांनी कामं करायची. आपण पाहू शकता ही परिस्थिती आहे कुप्पा येथील आरोग्य केंद्राची. ही डिलिव्हरी रूम आहे कुप्पा येथील पी एच सीची. आपण पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीची या बिल्डिंगची जीर्णोद्धार झालेला आहे. अखेरची घटका आहे मोजते ही बिल्डिंग, आपण पाहू शकता या ठिकाणी. आणि छताला सुद्धा या ठिकाणी तडे गेलेले आहेत. पूर्णपणे पाणी या ठिकाणी निचरा होऊन खाली येतं. ही डिलिव्हरी रूम आहे. या डिलिव्हरी रूमची जर ही व्यवस्था अशा अशी असेल तर बाकीचं काय? ही अत्यंत वाईट अवस्था या कुप्पा येथील आरोग्य केंद्राची आहे. याकडे वरिष्ठांना लक्ष देण्याची गरज आहे. अत्यंत वाईट अवस्था या ठिकाणी आपण बघू शकता. कुप्पा पी एच सी केंद्राची अत्यंत वाईट अवस्था आहे. पूर्णपणे मोडकळीस आलेली ही बिल्डिंग केव्हाही कोसळू शकते. याच्यावर वरिष्ठांचं लक्ष नाही. आपण पाहू शकता बाथरूम हे नीट धडाचं नाही, हे शौचालय आहे. आपण पाहू शकता अशी पद्धत आहे या ठिकाणी. अत्यंत वाईट अवस्था आहे कुप्पा येथील आरोग्य केंद्राची. पूर्णपणे मोडकळीस आलेले या ठिकाणी नोकरी करणं अत्यंत कठीण आहे, जीवावर बेतून आहे या ठिकाणी. कुप्पा येथील आरोग्य केंद्रामध्ये आपण आहोत. अत्यंत वाईट अवस्था आहे या ठिकाणी. आहे स्वच्छतागृह महिलांचं अत्यंत वाईट अवस्था आहे, पाहू शकता आपण. फक्त नावालाच स्वच्छतागृह आहे, कुठलीही सुविधा या ठिकाणी नाही.
बघू शकता, कंपाऊंड वॉल सुद्धा पूर्ण पडलेला आहे आणि ही अशी अवस्था आहे. आरोग्य प्राथमिक केंद्र कुप्पा ही अशी दुरवस्था आहे या ठिकाणची, आपण बघू शकता.